अ, आपलं सर्वांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर अ, आज आपण या व्हिडिओमध्ये व्हेरिएबल्स आणि डेटा टाइप्स, पायथनमध्ये व्हेरिएबल्स आणि डेटा टाइप्स हे काय असतात आणि याचा वापर आपण कशा प्रकारे करणार आहोत, तर हे आपण पाहणार आहोत. लास्ट व्हिडिओमध्ये आपण पायथन म्हणजे काय, प्रोग्रामिंग लँग्वेज कशाला म्हणतात आणि पायथनचं बेसिक सेटअप आपण करून घेतला होता. तर आता या व्हिडिओमध्ये आपण अ, आपण पायथनचा पहिला कोड आपण टाईप करणार आहोत. तर चला अ, चलूया आपण अ, आपल्या व्ही एस कोडकडे, ज्यामध्ये आपण पायथनचा पहिला कोड आपण टाईप करणार आहोत. तर आता काल आपण व्ही एस कोड आणि पायथन आपण इन्स्टॉल केलं होतं. मी तुम्हाला सांगितलं होतं की व्ही एस कोड आपण प्रोग्राम टाईप करण्यासाठी वापर करणार आहोत. तर त्याला ओपन करण्यासाठी आपण काय करणार आहोत, अ, आपण आता इथे पाहू शकता मी पायथन पायथन नावाचा एक फोल्डर इथे क्रिएट केलेला आहे आणि या फोल्डरमध्ये कोड आणि काही माझे फोल्डर्स आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही पण अ, एक फोल्डर क्रिएट करायचा आहे तुमच्या नावाचा, ज्या फोल्डरमध्ये आपण, अ, आपण जे काही पायथनचे कोड टाईप करणार आहोत ते सर्व कोड आपण एका फाईलमध्ये स्टोअर करून ठेवणार आहोत. तर आपण ते फो-, त्या फोल्डरमध्ये सर्व पायथनचे आपले फाईल असतील. ठीक आहे, तर मी आता इथे कोड नावाचा एक फोल्डर ओपन केलेला आहे. अ, तुम्ही ज्यावेळेस फोल्डर क्रिएट कराल त्यावेळेस तुम्ही पण त्या फोल्डर ओपन करायचा आहे आणि फोल्डर ओपन केल्यानंतर मी कोड फोल्डर, कोड फोल्डरमध्ये जाईल. अ, कोड फोल्डरमध्ये गेल्यानंतर इथे ज्यावेळेस मी राईट क्लिक करेल, तुम्हाला राईट क्लिक करायचं आहे. जर तुम्ही पाय ज्यावेळेस व्ही एस कोड आपण इन्स्टॉल करत होतो त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की काही तिथे चेकबॉक्स होते, चार चेकबॉक्स होते, तर त्या चेकबॉक्सवर तुम्हाला टिक करायचं होतं. जर तुम्ही ते केलं असेल तर तुम्हाला इथे open in V S code असं काहीतरी ऑप्शन येईलच. Open in code, open with code असं काहीतरी समथिंग ऑप्शन येईल. जर इथे नसेल तर शो मोर ऑप्शनवर क्लिक करा. इथे असेल, हे पहा ओपन विथ कोड हा ऑप्शन आहे, तर यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, तुमचा व्ही एस कोड हे ओपन होईल. ठीक आहे, या पद्धतीने पण तुम्ही व्ही एस कोड ओपन करू शकता किंवा याच्या व्यतिरिक्त, अ, इथे सर्च बॉक्स आहे, या सर्च बॉक्समध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. एकदा सर्च बॉक्समध्ये क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला टाईप करायचं आहे सी एम डी. ओके, हे टाईप केल्यानंतर तुम्हाला फक्त एंटर प्रेस करायचं आहे. तुमचा कमांड प्रॉम्प्ट हे ओपन होईल. कमांड प्रॉम्प्ट ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे टाईप करायचं आहे कोड स्पेस डॉट आणि एंटर करायचं आहे. हे केल्यानंतर तुमचा व्ही एस कोड हे इथे ओपन होईल. ओके, ठीक आहे. तर, अ, आता हे टर्मिनल आहे, हे टर्मिनल मी क्लोज करते सध्या. ओके, ठीक आहे. तर आता हे आपण व्ही एस कोड आपण इथे ओपन झालेलं आहे. तर आता आपण या व्ही एस कोडमध्ये आपण आपल्या पायथनचा पहिला कोड आपण टाईप करणार आहोत. आता आपल्याला ज्यावेळेस कोड टाईप करायचा आहे तर आपण ते एक फाईल क्रिएट करावी लागेल. साहजिकच आहे, आपण ज्यावेळेस, अ, डॉक्युमेंटमध्ये रिझ्युमे वगैरे क्रिएट करतो तर आपण एक फाईल क्रिएट करतो आणि ते सेव्ह करतो. अशा पद्धतीने आपल्याला पायथनमध्ये देखील करायचं आहे. तर त्यासाठी आपण इथे पाहू शकतो आपण जो फोल्डर ओपन केलेला आहे तो फोल्डर इथे येईल, कोड नावाचा फोल्डर आहे. याच्याच राईट साईडला इथे तुम्ही पाहू शकता न्यू फाईल हा ऑप्शन आहे. हा न्यू फाईल ऑप्शन, यावर फक्त तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या फाईलचं नाव द्यायचं आहे. तर मी नाव देत आहे फर्स्ट Dot P Y. P Y हे एक्सटेन्शन आहे पायथनचं. ज्या पद्धतीने वर्डमध्ये एक्सटेन्शन असतं डॉक्सचं, पीडीएफमध्ये जर पीडीएफमध्ये कन्वर्ट केली पीडीएफच्या फाईलचं कन्वर्ट एक्सटेन्शन असतं डॉट पीडीएफ, इमेजेस असतील तर इमेजेसचं एक्सटेन्शन असतं जे जेपीजी वगैरे. तर अशाच पद्धतीने पायथनसाठी एक्सटेन्शन आहे डॉट पी वाय. ठीक आहे, तर डॉट पी वाय हे एक एक्सटेन्शन कंपल्सरी आहे. डॉट पी वाय एक्सटेन्शनचा तुम्हाला वापर करायचाच आहे. ठीक आहे, तुम्ही फाईलचं नाव तुमच्या पद्धतीने काहीही देऊ शकता, पण at the end dot P Y हे पाहिजेच पाहिजे. ठीक आहे, काही रूल्स आणि रेग्युलेशन्स पण आहे पायथनच्या फाईल क्रिएट करण्यासाठी, ते पण आपण पाहूया. ओके, तर आता आपण पायथनची फाईल ही क्रिएट केलेली आहे. आता इथे आपण पायथनचा पहिला कोड आपण टाईप करणार आहोत. ठीक आहे, तर आता तुम्हाला फक्त इथे टाईप करायचे प्रिंट आणि इथे पॅरेंथेसिस, ह्याला आपण हे जे मी ब्रॅकेट ओपन आणि क्लोज केलेलं आहे ह्याला आपण म्हणतो पॅरेंथेसिस. ठीक आहे, तर या पॅरेंथेसिसच्या आतमध्ये तुम्हाला तुम्ही जे काही टाईप कराल ते ॲज it is print होणार आहे. आपण इथे पाहू शकता प्रिंट हे जे आहे, हे जे प्रिंट आहे हे एक फंक्शन आहे, हे पायथनचं एक फंक्शन आहे, याला आपण म्हणतात इनबिल्ट फंक्शन. काय म्हणतात आपण? Inbuilt function. Inbuilt फंक्शनचा अर्थ असा की पायथननी ऑलरेडी काही मेथड्स, काही फंक्शन डिफाईन करून ठेवलेलं आहे, त्याचा फक्त आपल्याला वापर करायचा आहे. Just a minute, sorry for disturbance. Okay, तर आपण सुरू करूया प्रिंट. ठीक आहे, तर प्रिंट स्टेटमेंटमध्ये आपण पाहत होतो प्रिंटमध्ये आता हे हे पहा, आता इथे आपण प्रिंट हे टाईप केलेलं आहे, पण आता तुम्ही पाहू शकता प्रिंट जे आहे ह्या इंग्लिश स्टेटमेंट आहे, एक इंग्लिश वर्ड आहे, बरोबर. मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की पायथन हे इंग्लिशमध्ये आपण इंग्लिशमध्ये आपल्या ओन लँग्वेजमध्ये आपण कोड टाईप करू शकतो. ओके, तर हा प्रिंट स्टेटमेंट हा एक इंग्लिश आहे, हे आपल्याला समजणार आहे. याचा या हे रीड करूनच आपल्याला समजतंय की प्रिंट म्हणजे समथिंग काहीतरी प्रिंट करणे. ज्या प्रकारे झेरॉक्स मशीन आहे किंवा प्रिंट मशीन आहे त्यामध्ये आपण जे काही डॉक्युमेंट आपण प्रिंट करण्यासाठी देऊ ते ॲज it is print होणार आहे, बरोबर. सेम हा प्रिंट स्टेटमेंट पण तेच काम करतो. आता तुम्ही कदाचित म्हणाल तर मी ते एक्झाम्पल झेरॉक्स मशीनचं दिलं, तर कदाचित तुम्ही म्हणाल की आता आपल्याला झेरॉक्स मशीन कनेक्ट करायची का, मग आता जे काही मी इथे टाईप करणार ते झेरॉक्स मशीनमध्ये प्रिंट होणार आहे का? अजिबात नाही. ओके, तर हे जे स्टेटमेंट आहे हे तुमच्या कन्सोलवर प्रिंट होणार आहे, कन्सोल किंवा कमांड प्रॉम्प्ट. आता तुम्ही इथे पाहू शकता ज्या ठिकाणी तुम्ही हा कोड रन कराल त्या ठिकाणी तो एक्झिक्यूट होणार आहे. याला आपण कमांड प्रॉम्प्ट म्हणतो. जर मी इथे रन केला तर इथे ते एक्झिक्यूट होईल आणि इथे ते प्रिंट होईल किंवा इथे ती रन होईल. जर मी इथून इथून पण रन करू शकतो, आपण ते पाहूया रन कसं करायचं. ठीक आहे, प्रिंट स्टेटमेंट समजलं. यामध्ये मी जे काही टाईप करणार आहे ते ॲज it is ते प्रिंट होणार आहे. ओके, तर आता याचा डेमो आपण पाहूया. आता एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे, ज्या वेळेस तुम्ही कोणत्याही स्टेटमेंट किंवा काहीही डबल इन्व्हर्टेड कोमाच्या आतमध्ये किंवा सिंगल इन्व्हर्ट कोमाच्या आतमध्ये ज्यावेळेस तुम्ही टाईप करता, आता डबल इन्व्हर्टेड कोमा म्हणजे अशा प्रकारे साईन पहा, हे डबल इन्व्हर्टेड कोमा, तर याच्या आतमध्ये या गॅपमध्ये इथे तुम्ही जे काही टाईप कराल किंवा ह्या सिंगल इन्व्हर्टेड कोमाच्या आतमध्ये तुम्ही इथे जे काही टाईप कराल त्याला आपण त्याला हा जो पायथन आहे हा स्ट्रिंग कन्सिडर करतो. हा एक डेटा टाईप आहे, स्ट्रिंग जो आहे तो एक डेटा टाईप आहे. ठीक आहे, ते आपण पुढे पाहूया. ओके, तर ह्याला स्ट्रिंग हा कन्सिडर करतो. ओके, तर यामध्ये आपण जे काही टाईप करू, जे काही अगदी तुम्ही यामध्ये हा प्रिंट स्टेटमेंट जरी टाईप केला, प्रिंट सेम अशा पद्धतीने P R I N T print same अशा पद्धतीने जरी टाईप केला तरी तो त्याला ॲज अ स्ट्रिंग कन्सिडर करणार आहे. ओके, तर हे आपण आता यामध्ये टाईप करणार आहोत. आता आपण प्रिंट तर हा हा फंक्शन आहे हे तुम्हाला समजलं असेल, हा फंक्शन काय काम करतं हे समजलं असेल. आता याचं वर्किंग पहा. ठीक आहे, तर यामध्ये आपण काय करणार आहोत, डबल इन्व्हर्टेड कोमाच्या आतमध्ये आपण जे काही टाईप करू. आता पायथन ज्यावेळेस कोणतीही प्रोग्रामिंग लँग्वेज तुम्ही शिकता, युनिव्हर्सल म्हणा किंवा प्रोग्रामिंग लँग्वेज आहे, एक रूलच आहे की स्टार्टिंग हा हॅलो वर्ल्ड पासून करायचे आहे. तर आपण पण हॅलो वर्ल्ड पासून करूया. ठीक आहे, तर hello world W R L D किंवा आपण हॅलो वर्ल्डच्या ऐवजी आपण हॅलो महाराष्ट्र करूया. ओके, हॅलो महाराष्ट्र. ठीक आहे, हॅलो महाराष्ट्र नको, नमस्ते महाराष्ट्र. ओके, ठीक आहे. तर आपल्या पद्धतीने आपण इथे आपण जे काही टाईप करणार आहोत ते आप-, ते आपल्या आता हे मी टाईप केलेलं आहे, बरोबर. आता मी तुम्ही तुम्हाला सांगितलं होतं की आपण डबल इन्व्हर्टेड कोमाच्या आतमध्ये जे काही टाईप करणार आहोत ते ॲज it is print होणार आहे. ठीक आहे, आता हे डबल इन्व्हर्टेड कोमाच्या आतमध्ये मी टाईप केलेलं आहे. आता मी ह्याला रन करू शकतो. जर मी ह्याला एक्झिक्यूट केलं, आता इथने इथने तुम्हाला रन करायचं आहे, एक्झिक्यूट करायचं आहे. आता एक्झिक्यूट करायचं याचा अर्थ काय, मी तुम्हाला सांगितलं होतं की पायथन आहे ही मशीन आहे. मशीन जी मशीन कोणती लँग्वेज समजते, बायनरी लँग्वेज म्हणजेच मशीन लँग्वेज, झिरो वनची लँग्वेज आपण लास्ट व्हिडिओमध्ये पाहिली होती. आता ह्या लँग्वेजमध्ये तर आपण हा कोड टाईप केलेला नाहीये. आपण जो कोड टाईप केला तो आपल्या ओन लँग्वेजमध्ये टाईप केलाय, इंग्लिश लँग्वेजमध्ये टाईप केलाय, बरोबर. पण मशीनला समजण्यासाठी त्याला आपल्याला कन्व्हर्ट करावं लागेल. मग कन्व्हर्ट करण्यासाठी पायथनकडे आहे इंटरप्रिटर. ज्यावेळेस आपण पायथन इन्स्टॉल केला त्यावेळेस तो इंटरप्रिटर देखील इन्स्टॉल झालेला आहे. तर आता इंटरप्रिटर काय करणार आहे, याला मशीन लँग्वेजमध्ये कन्व्हर्ट करणार आहे. ओके, तर आता आपण काय करणार आहोत, याला इथे एक्झिक्यूट करणार. ज्यावेळेस आपण एक्झिक्यूटवर क्लिक करू, हे रन पायथन आहे, यावर आपल्याला फक्त क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर ते ऑटोमॅटिक कन्व्हर्ट होईल आणि आपल्याला इथे आउटपुट दिसेल. ठीक आहे, आपण इथे पाहू शकता नमस्ते महाराष्ट्र हा आपल्याला इथे आउटपुट आलेला आहे. ओके, तर अशा पद्धतीने आपल्याला कोडला एक्झिक्यूट करायचं आहे. समजलं? तर हा आहे आपला पायथनचा पहिला कोड. अशाच पद्धतीने तुम्ही पण कोड टाईप करा, याला रन करा, एक्झिक्यूट करा. कशा पद्धतीने रन करायचे ते आपल्याला तुम्हाला समजलं असेल. ओके, ठीक आहे. आता कदाचित तुम्ही म्हणाल की मी इथे फक्त नंबरच अल्फाबेटच पास करायचा आहे का, तर नाही, तुम्ही इथे नंबर देखील पास करू शकता. ठीक आहे, आता मी इथे एक नंबर पास करतोय. आता तुम्ही पाहू शकता की हा जो नंबर मी पास केलाय तो डबल इन्व्हर्टेड कोमाच्या आतमध्ये मी पास केलेला आहे. ठीक आहे, तर ह्याला जर का मी रन केला तर मला आउटपुट तेच येणार आहे. इथे पाहू शकता मी इथे आउटपुट येते फिफ्टी फोर्टी सिक्स. ओके, आणि हे जर का मी असंही पास करू शकतो. ओके, हे मी असं देखील पास करू शकतो फोर्टी सिक्स नॉर्मल नंबर. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ज्यावेळेस आपल्याला नंबर नंबर पास करायचा असेल तर त्यावेळेस आपण डबल इन्व्हर्टेड कोमाचा वापर करणार नाहीये. हे ऍक्च्युली डिपेंड करेल तुमच्या सिच्युएशनवर. ओके, हे मी तुम्हाला पुढे समजेल की मी असं का बोललो. ठीक आहे, आता इथे फोर्टी सिक्स हे आपण टाईप केलेलं आहे. जर हे दोन्ही मी रन करत रन केले तर इथे फोर्टी सिक्स आणि फोर्टी सिक्स हे दोन्ही येतील. ओके, समजलं? ठीक आहे. तर आता आपण फक्त इथे नंबर आणि कॅरेक्टर, आता हे ॲज अ हे कॅरेक्टर आहे, ठीक आहे, हे ॲज अ कॅरेक्टर ह्याला ट्रीट करणार आहे आणि हे हे जे खालची लाईन आहे हे ॲज अ नंबर ह्याला ट्रीट करणार आहे, बरोबर? कारण की मी हे डबल इन्व्हर्टेड कोमाच्या आतमध्ये टाईप केलेलं आहे, त्यामुळे ते ॲज अ स्ट्रिंग म्हणून डिक्टेट करणार आहे, बरोबर? ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण यामध्ये भरपूर डेटा टाइप्स आहेत, त्या सर्व डेटा टाइप्सचा आपण वापर करू शकतो. आपण डेटा टाइप्स आणि व्हेरिएबल्स आपण पुढे पाहणार आहोत. हे फक्त एक प्रिंट स्टेटमेंट तुम्हाला एक्सप्लेन केलं. ओके, तर आता प्रिंटमध्ये आपण फक्त एवढंच टाईप न करता आपण एखादी एक्सप्रेशन देखील सॉल्व्ह करू शकतो. Let suppose जर मी इथे प्रिंट स्टेटमेंटमध्ये मी इथे फोर प्लस फाय केलं तर आता मला जे आउटपुट जे येणार आहे ते ह्याचं आन्सर येईल. Four plus five is equal to nine. तर मला इथे जे आन्सर येणार आहे ते इथे आन्सर येईल नाईन आहे आन्सर येईल. जे प्रिंट जे होणार आहे ते इथे नाईन येईल. ओके, म्हणजे इथे आपण एक्सप्रेशन देखील टाईप करू शकतो. आपले जे मॅथमॅटिक्सचे एक्सप्रेशन असतील ते देखील आपण इथे टाईप करू शकतो. ते इथे सॉल्व्ह होतील आणि सॉल्व्ह होऊन झाल्यानंतर जे काही आन्सर येईल ते आन्सर इथे प्रिंट होणार आहे. ओके, मला आशा आहे हे तुम्हाला समजलं असेल, यामध्ये काही डाऊट नसेल. ठीक आहे, तर हे झालं नॉर्मल प्रिंट स्टेटमेंट. ओके, आता प्रिंट स्टेटमेंटमध्ये पण भरपूर पॅरामीटर्स वगैरे आहेत. आता हे पॅरामीटर्स वगैरे काय असतात हे आपण हळूहळू हळू पुढे पुढे पाहूया. ठीक आहे, सध्या आपल्या बेसिक स्टार्टसाठी एवढं समजणं गरजेचं आहे. प्रिंट स्टेटमेंटचा वापर आता कुठे होतो हे समजून घेऊया. ठीक आहे, आता मी मी तुम्हाला सांगितलं प्रिंट स्टेटमेंटचा वापर तुम्ही इथे अशा पद्धतीने करू शकता. तुम्ही जे काही टाईप कराल ते प्रिंट होणार आहे. पण कदाचित तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की याचा वापर कुठे करायचा आहे. तर याचा वापर आता हे पहा, मी तुम्हाला एक छोटासा एक्झाम्पल सांगतो. आता ज्यावेळेस आपली आई हे आपल्यासाठी स्वयंपाक बनवत असते तर ते जे काही भाजी बनवत आहे ते मध्ये टेस्ट करते की मीठ जास्त झालेलं आहे का, मसाला तर जास्त नाही झाला, तर ही सगळी गोष्ट ते टेस्ट करते. तर अशाच पद्धतीने आपण ज्यावेळेस एखादा सॉफ्टवेअर बनवणार आहोत त्यावेळेस त्या सॉफ्टवेअरला आपल्याला टेस्ट करायचं आहे. आता टेस्ट करायचं आहे याचा अर्थ असा नाही की ते आपण चमच वगैरे घेतला आणि भाजी जशी टेस्ट करतो त्या पद्धतीने टेस्ट करायची आहे, असं नाहीये. तर त्यासाठी आपण काय करणार आहोत, आपण प्रिंट स्टेटमेंटचा वापर करणार आहोत. आपण जो काही कोड वगैरे जे काही आपण टाईप करणार आहोत त्याला आपण वारंवार रन करून पाहणार आहोत की आपले आउटपुट काय येत आहे, आपल्याला जे एक्सपेक्टेड आउटपुट आहे. आता एक्सपेक्टेड आउटपुट म्हणजे काय की आता मी इथे इथे फोर प्लस फाय केलं. आता मला फोर प्लस फाय याचा अर्थ मला माहिती आहे four plus five is equal to nine. तर मी काय एक्सपेक्ट करेल की याचा आन्सर जे आहे ते नाईन आलं पाहिजे. आता ते टेस्ट करण्यासाठी मी काय करेल, मी इथे टाईप केला आणि मी इथे एक्झिक्यूट करेल. तर अशाच पद्धतीने आपण ज्यावेळेस जास्त लाईनचा कोड आपण टाईप करणार आहोत त्यावेळेस आपल्याला काही पार्ट आपल्याला टेस्ट करावा लागेल, त्याला आपण डिबग करणे असं देखील म्हणतो. ओके, तर या पद्धतीने आपण प्रिंट स्टेटमेंटचा वापर करणार आहोत. ठीक आहे, मला आशा आहे तुम्हाला हे समजलं असेल. धन्यवाद.